नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पालक बटाट्याची खमंग कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला भजी बनवायची, त्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर आता इथे मी तिखटवाली चार मिरची घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त करायची आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर घेतलेले आहे इथे थोडंसं आलं, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, एक चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरं. हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण जाडसर वाटण हे तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये धणे टाकलेले आहे, त्यामुळे धण्यांचा वास खूप छान येतो. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी बेसन पीठ आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे बघा पाणी घेतलेलं आहे आणि अगदी आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे, एकदम जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आणि सगळ्या ह्या गठुळ्या असतील त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. ही भजी अतिशय खमंग लागतात, कुरकुरीत होतात. आणि आता श्रावणी सोमवार आलेला आहे, श्रावणी सोमवारचा उपवास असतो आणि संध्याकाळी काहीतरी उपवास सोडवण्यासाठी बनवलेलंच असतं. अळूची वडी, कारली, त्याचबरोबर अशी भजीसुद्धा तुम्ही नक्की बनवा. बघा अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर आता आपल्याला कलर कसा पिवळा दिसतो आणि आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. असं फेटून घेतल्यामुळे काय होतं, पीठ हलकं होतं आणि भजीसुद्धा छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात आणि आपल्याला सोडा टाकायची सुद्धा यामध्ये गरज पडत नाही. एवढ्यासाठी आपल्याला हे फेटून घेणं खूप गरजेचं आहे. बघा अशा एकाच दिशेने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे दोन तीन मिनिटे फेटलं तरी पण कलर चेंज झालेला आहे. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. आता दोन तीन मिनिटे आपण पुन्हा हे फेटून घेऊ. करायला खूप सोपे आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये आहे, कमी वेळेमध्ये आहे आणि सर्वांनाच आवडतील अशी हे छान भजी तयार होतात. तर बघा इथे पीठ मी छान असं फेटून घेतलेलं आहे. तर फेटल्यानंतर तुम्ही इथे कलर बघा एकदम चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचे आहे आपल्याला अगदी थोडीशी हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे आपल्याला. एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला. त्यानंतर कोथिंबीर इथे घालायची आहे आपल्याला पालक, एक वाटी पालक आहे आणि एक वाटीच इथे मी बटाटा घेतलेला आहे. बटाटा हा किसून घेतलेला आहे आणि त्यानंतरच आपल्याला घालायचं आहे. आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण ज्यावेळेस मिक्स करतो त्यावेळेस कांद्याला, पालकला, कोथिंबीरला पाणी सुटतं आणि यामध्ये पाणी घालायची सुद्धा गरज पडत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि आपण आता यामध्ये भजी सोडायची आहे. बघा अशा पद्धतीने पटपट अशी ही भजी सोडून घ्यायची आहे. यामध्ये कांदा, बटाटा, कोथिंबीर आहे, पालक आहे, त्यामुळं अतिशय चविष्ट अशी ही भजी लागतात. अशी मिक्स भजी जर केली ना तर मुलेसुद्धा आवडीने खातात. आता काही काही मुले पालक खात नाही तर त्यांच्यासाठी अशी भजी तुम्ही जरूर करून बघा, मुलांना फार आवडतील. आता जेवढे कढईत बसतील तेवढी भजी आपण सोडून घेऊ. आता उलटपलट करून आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. तर बघा उलटपलट करून आपण हे भजी खमंग अशी कुरकुरीत झालेली आहे आणि तुम्ही इथे कलर बघू शकता, छान असा कलर आलेला आहे. आता ही भजी आपण काढून घेऊ आणि बाकीची राहिलेली सुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. पण ग्लॅ गॅसची फ्लेम ही तुम्ही मीडियम ठेवायची आहे, खूपही मोठी करायची नाही, नाहीतर भजी ही वरून जळतील, आतून तशीच कच्ची राहतील आणि तुम्हाला कुरकुरीतपणा किंवा टेस्ट ही अजिबात लागणार नाही. तर इथे आपली पालक बटाट्याची खमंग कुरकुरीत भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. यामध्ये अजिबात आपण सोड्याचा वापर केलेला नाही, तरी कलर तुम्ही बघू शकता आणि चवीला अप्रतिम लागतात. मी जे वाटण बनवलं त्या पद्धतीचं वाटण बनवून जर तुम्ही भजी बनवली ना तर सगळ्यांना आवडतील, एवढी टेस्टी आणि खमंग अशी ही भजी तयार होतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही पालक बटाट्याची भजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.